आणि आता पुन्हा खासदारकीला उभे राहिलेले चंद्रकांतजी खैरे यांच्या घरी जाऊन त्यांच्या मिसेसला ते अडीच हजार रुपये साडी चोळी बांगडीचा आहेर द्यायचा आणि त्यांना सांगायचं की ह्या अडीच हजारात तुमचं घर चालून दाखवा.
त्या सहा तास काम करून त्यांना अडीच हजार रुपये महिना पगार मिळतो.
आयोजित आजच्या या विशेष सोहळ्यात सन्मान्य अध्यक्षांचं, प्रमुख अतिथींचं व उपस्थित मान्यवरांचं आणि माय मराठीतल्या तमाम लेकरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करते. प्रमोद नरवडे पाटील पाव श्रीरंग माचवे सरांचा सत्कार निवृत्त गोलाई सरांनी करावा. करेन्सी के लिए पाउंड और क्रिकेट के लिए ग्राउंड. मला खरं सांगा, अडीच हजारामध्ये तुम्हाला काही पुरतं का?
सुभाष पाटील साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले मराठवाडा स्वाभिमानी संघटनेचे गौतमजी आमराव, पावन गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद नरोडे पाटील, त्याचप्रमाणे संघटनेचे जिल्हाध्यक्ष जयरामजी नागे, आमच्या संघटनेचे सल्लागार भाऊसाहेबजी शिंदे, आबूजी पठाण, श्रीरंगजी माचवे, संदीप पाटील. आजचा जो मेळावा आपला सुरुवात जी झाली आपली कन्नड तालुक्यापासून झाली. या मेळाव्यासाठी बऱ्याच वर्ष महिन्यापासून आणि बऱ्याच वर्षापासून जयरामजी नागे आमचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष यांनी आम्हाला विनंती.
सर, तुमची तळमळ आहे पण आमच्याच रक्तात जाळ नाही. प्रशांत शिंदे सरांचं स्वागत.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले कामगार नेते आदरणीय सुभाष पाटील साहेब आणि संपूर्ण व्यासपीठ. गेले कित्येक वर्षापासून शालेय पोषण आहार कर्मचारी हे वंचित होते, त्यांच्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नव्हतं, त्यांच्या भावना सरकार पोहोचवण्याचं काम कोणतीही संघटना करत नव्हती. अशा वेळेस आमचे जयराम नागे पुढे आले. साहेब म्हणाले, साहेब जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. मन समुद्रासारखं विशाल ठेवा, नदा स्वतःहून तुम्हाला भेटायला येतील.
वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे आपली सगळ्यांची येणार घराकडे ओढ असेल. पण आता ही ओढ असताना सुद्धा आपण आपल्या हिताकरता, कारण आता या संघटनेचं जे हित आहे ते आपल्याकरता आहे, म्हणून जास्त वेळ नाही करता व्यासपीठावर आपल्या कामगाराचे जे नेते, जे मार्गदर्शक सुभाष पाटील साहेब, तसेच ही संघटना उभी करताना ज्यांनी आता परिश्रम घ्यायला सुरुवात केली असे किशोर पाटील साहेब, तसेच आपले जिल्हाध्यक्ष नागे पाटील आणि नरोडे पाटील, तसेच गौतमराव आणि अब्बू पठाण, सन्माननीय व्यासपीठ.
सूत्रसंचालन करणाऱ्यांनी सांगितलं की गौतम आमराव हे मार्गदर्शन करतील. मार्गदर्शन करायला थांबून घ्या, थांबून घ्या, थांबून घ्या. मार्गदर्शन करायला सगळी ज्येष्ठ मंडळी व्यासपीठावर असताना माझ्यासारख्या तरुण पोराने मार्गदर्शन करायचं तर मला जरा थोडंसं अवघड वाटलं. सुरुवात करताना तुम्हाला एक दोन ओळीचा शेर सांगतो. खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा खुद बंदे से पूछे कि बता तेरी रजा क्या है. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मराठवाडा औद्योगिक व जनरल कामगार संघटनेचे संस्थापक प्रमुख माझे काका सुभाष पाटील साहेब, मराठवाडा औद्योगिक व जनरल कामगार संघटनेचे सरचिटणीस माझे बंधू किशोरदादा पाटील, आमचे लहान बंधू संदीप पाटील, आपल्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष जयराम नागे साहेब, भाऊसाहेब शिंदे साहेब, दिगंबर वाघचौरे, अबू पठाण साहेब, श्रीमती नंदाताई पैठण पगारे, श्रीमती वंदनाताई पवार, श्रीमती अंजलीताई ठुबे, आबा पवार, श्रीमती शोभाताई बाडाई, फैमिदा सय्यद, श्रीमती कल्पनाताई आसने, श्रीमती रेखाताई मांजरे, रमेश दळेजी, श्रीमती वाल्लाक्का टाकळकर, गौतम भालेराव, वसंत पठारे, शांतीलाल चक्रनारायण, राधा सोमवंशीताई, रिंकूताई सोमवंशी, कावेरीताई गुड्डे आणि आमचे सगळ्यात जुने सहकारी प्रशांत भाऊ शिंदे आणि व्यासपीठावर आणि आता पुन्हा खासदारकीला उभे राहिलेले चंद्रकांतजी खैरे यांच्या घरी जाऊन त्यांच्या मिसेसला ते अडीच हजार रुपये साडी चोळी बांगडीचा आहेर द्यायचा आणि त्यांना सांगायचं की या अडीच हजारात तुमचं घर चालून दाखवा.
ज्यांना महायुतीचे संभाव्य उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे आणि जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्या संदीपान भुमरे साहेबांच्या घरी अडीच हजार रुपये साडी चोळी बांगडी घेऊन जायचं आणि त्यांच्या त्यांना सांगायचं की या अडीच हजारात तुमचं घर चालून दाखवा. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक सुप्रसिद्ध वाक्य आहे की गुलामाला तो गुलाम असल्याची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्हाला आज इथं कशासाठी बोलवलंय? तुम्हाला ही जाणीव करून देण्यासाठी बोलवलंय. सिक्युरिटी गार्डला साडे दहा, अकरा हजार, बारा हजार पगार आहे. कंपनीत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्याला पंधरा हजाराच्या जवळपास पगार आहे. दादाने आता सांगितलं. आणि हे केंद्र सरकार आणि हे महाराष्ट्र सरकार, हे राज्य सरकार महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम आया बहिणीचे अडीच हजार रुपये देऊन थट्टा करते, याच्याविषयी तुम्हाला राग येत नाही? याच्याविषयी तुम्हाला संताप येत नाही? तुम्ही कधी जाऊन विचारले तुमच्या आमदाराला, तुमच्या खासदाराला की आमच्या दारात मतं मागायला येता पण आमचे अडीच हजार रुपये तुम्ही थट्टा करता, मजाक उडवता, तर तुम्हाला लाज वाटत नाही का? हा प्रश्न तुम्ही कधी तुमच्या आमदारा खासदारांना विचारला का? आता विचारा, आता संधी आहे तुम्हाला. आता विचारा, तुमच्या दारात मत मागायला येतील ना तेव्हा विचारा की आम्हाला अडीच हजार रुपये पगार आहे, दोन हजार तीन पासून केंद्र शासन आणि राज्य सरकार आमची मजाक उडवतोय, आमची खिल्ली उडवतोय अडीच हजार रुपये पगार देऊन, तर तुम्ही आमच्यासाठी काय केलं हा प्रश्न आधी त्यांना विचारा. तुम्हाला मतदान का द्यायचं हा प्रश्न त्यांना विचारा. आणि तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो, आजचा हा मेळावा पाहिला.
मी ज्यांना राजकारणामध्ये मी बावीस वर्षाचा होतो आणि आमचे रमेशजी आमराव ते आमचे शहर प्रमुख होते, त्यांना मी मोठे बंधू म्हणायचो. असे त्यांचे चिरंजीव स्वाभिमानी मराठवाडा युवक प्रतिष्ठान संघटनेचे अध्यक्ष गौतम आमराव, माझे पंच्याऐंशी पासूनचे सहकारी आणि माजी सैनिक आहेत भाऊसाहेब पाटील शिंदे, प्रशांतजी शिंदे, आमचे प्रमोद पाटील नरवडे, श्रीरामजी माचले, आमच्या संघटनेचे अध्यक्ष जयरामजी नागे, अब्बूभाई, हरिभक्त परायण आमचे गवारे महाराज, आणि सर्व व्यासपीठावर असलेले आणि जी खूप चांगलं संचलन करते, मी गौतमला बोलता बोलता बोललो, म्हटलं ही आमची पोखरी गावाची मुलगी आहे, पण ती असं संचलन करते का शहरातली प्र म्हणजे अगदी फार अगदी हे आहे, अशा पद्धतीचं संचलन करणारी आमची अंजली फुगे. सर्व बंधू आणि भगिनींनो, वेळ खूप झालेला आहे. खरं म्हणजे ही संघटना काढणं काही डोक्यात नव्हतं, खूप वर्षानुवर्ष सगळ्या गोष्टी डोक्यात येतात. खरं म्हणजे आमचे नागे पाटील यायचे आणि मला सांगायचं ते हे करायचं आपल्याला, ते करायचं. अरे मी म्हटलं काय काय करायचं, पण अशीच एक घटना घडली, एक लेडीज जखमी झाली आणि घाटीत ॲडमिट झाली, म्हणून मी तिला बघायला गेलो. ती विचारलं काय काम करते, भाजी सांडली म्हणे अंगावर. म्हटलं कसं काय, तर मग ते मुलांची मी सेवा करते आणि तिथे भाजी स्वयंपाक करते आणि ती भाजी सांडली माझ्या अंगावर. मी डॉक्टरला विचारलं खर्च काय वगैरे सगळं पाहिला तो घाटीमध्ये आजकाल औषधी गोळ्या बाहेरून आणावं लागतात, ते काय तिथे मिळत नाही, फार कमी मिळतात तिथे. आणि म्हटलं तुला काही सरकारनं काय प्रकार काय नाही, काही काही नाही म्हटले, इन्शुरन्स नाही, आम्हाला काही मेडिकल सुविधा नाही किंवा काही नाही, कोणती शाळा, जिल्हा परिषद शाळा वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. आणि जरा डोक्यात तिथे बसली. मग परत माझ्या वडिलांना बोलावलं, म्हटलं हे काय प्रकार आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की अडीच हजार रुपये आम्हाला मिळतात. मी म्हणलं किमान रोजगार हमी योजनेवर बाईने काम केलं किंवा माणसाने काम, एखाद्या बाईने काम केलं, तीनशे सत्तर रुपये काहीतरी रोज, आणि हे अडीच हजारामध्ये काय करत असतील काय. मग मी सगळी माहिती घेतली, पाच पाच सहा सहा तास तुम्ही काम करतात, शाळा झाडून काढणं, शाळा हे करणं ते करणं. मग नंतर आमची कन्नडला एक नागे साहेबांनी मिटिंग बोलावली, आमच्या नंदाताई वंदनाताई ह्या सगळ्या महिला होत्या तिथे, त्यांच्याकडून मी ऐकून घेतलं आणि या प्रसंगाची सुरुवात झाली. मग असं ठरलं का यांच्याकडून काहीतरी फीस घेतली पाहिजे. तर मी म्हटलं अडीच हजार रुपये मुळात त्यांना पगार, म्हणजे ते कोणीतरी दुसऱ्या संघटनेचे पाचशे रुपये घेतात, कोणी हजार रुपये घेतो, कोणी दोनशे रुपये घेतो, कोणी तीनशे रुपये घेतो. आता मी म्हटलं यांना अडीच हजार रुपये पगार किती घ्यायची फीस? मग कोणी आमच्यातले म्हटले शंभर रुपये घ्या, दोनशे रुपये घ्या, ते घ्या. मी म्हटलं यांच्याकडून एक रुपया घेऊ नका आणि यांना मेळाव्याला बोलवा, जेवायला द्या, ते आपण करू, आपली कामगार संघटना करेल हे सगळं. पण यांनी एकत्र आलं पाहिजे. कन्नडला मेळावा झाला, गंगापूरला मेळावा झाला, वैजापूरला झाला, खुलताबादला झाला. आता काही जालना जिल्ह्यामध्ये काम चालू आहे, गावागावांमध्ये आमची टीम फिरते आणि जवळजवळ जालना पुढच्या महिन्यामध्ये कंप्लीट होईल सगळा.
काही आमदार खासदार मंडळींशी मागच्या महिन्यामध्ये मागच्याच महिन्यामध्ये गंगापूरला मेळावा झाला. आमचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बरोबर होते आमचे मित्र कैलास पाटील, ते म्हणले अजितदादांची भेट घेऊ आणि त्यांना निवेदन देऊन आपण सांगू काहीतरी. काल दुसऱ्या एका आमदारांशी भेटलो, ते म्हणले मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि निवेदन देऊन करू काहीतरी. मी म्हणलं हे सगळं झालं पाहिजे, पण ज्याला पाहिजे त्याला गरज वाटते का? त्याला तळमळ वाटते का? किती गावातून लोक आले मला माहित नाही, ती नोंदणी होईल आता. पण हे करण्यासाठी निवेदनं देऊन सगळ्या गोष्टी देऊन मी जर होणार असेल तर चांगलं आहे, पण मला वाटत नाही निवेदन देऊन, तर हा देशभरातला प्रश्न आहे. देशभर मला सगळे कामगार एकत्र करता येणार नाही, पण किमान महाराष्ट्रातले दोन लाख पंचवीस हजार कामगार एकत्र येतील का, हा माझ्या समोर प्रश्न आहे. आमची यंत्रणा आहे. आता तुमच्यातले काही लोकांना मी ठरवलं, आमच्या नंदाताई आणि वंदनाताई आमच्या फेमिला सय्यद आहे, दिगंबर वाघचौरे, अबू पठाण आहे, अंजली ठुबे आहेत, आबा पवार, श्रीमती शोभा भाडाई, कल्पना आसने, रेखा मांजरे, रमेश दळे, श्रीमती वाल्या अक्का टाकळकर, ह्या बाया बिचाऱ्या आणि माणसं ही सगळ्या गावागावात जात आहे आणि भेटत आहे. परत तुम्हालाही या महाराष्ट्रभर जे आपले आपले नातेवाईक असेल, गावागावात लोक असतील, त्यांच्याशी तुम्हाला संपर्क करायचा आहे. नुसतं आपलं आपल्याला स्वतःला काही पाहिजे असेल तर आपल्याला लढण्याशिवाय काही मिळणार नाही. तुमची सगळ्यात मोठी अडचण गौतमाबाजी यांची एक आहे का जून मध्ये प्रत्येक महिलांचं परत नोंदणी होते आणि ग्रामपंचायतला आणि शाळेला जर वाटलं तर यांना ठेवते, नाहीतर ठेवत नाही. आणि घरी येऊन मग नवऱ्याला शिव्या देते, तुम्ही काय बोलले ती सांगता, तो काय बोललो विचारायला जातात. आता तुम्हाला बोलवण्याचं कारण एक होतं, मला जास्त संख्येने बोलवायचं, मला उद्या कोर्टात जायचे तुमचे फॉर्म भरून घेऊन. जिल्ह्यातले साडेपाच हजार कामगारांचं आपल्याला फॉर्म भरून घ्यावा लागेल. तुम्ही कधीपासून काम करता? महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोन लाख कर्मचारी त्या शालेय पोषण आहाराच्या निमित्तानं महिला विशेषतः आणि पुरुष काम करतात, त्या सहा तास काम करून त्यांना अडीच हजार रुपये महिना पगार मिळतो. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. त्यांनाही कुठलं विमा संरक्षण नाही, त्यांना परत कायमस्वरूपी काम मिळावं याचंही संरक्षण नाही. आणि म्हणून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांसाठी आम्ही हा लढा महाराष्ट्रभर सुरू केलेला आहे. त्याची सुरुवात या संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून होत आहे. काही तालुक्यांमध्ये मी छोटे छोटे मेळावे घेतलेत. आज हा मेळावा मोठ्या प्रमाणात घेत आहे. पुढच्याच महिन्यामध्ये जालन्यामध्ये सुद्धा एक मेळावा घेणार आहे. आणि इथून पुढे सरकार आणि आम्ही या दृष्टीने काय करता येईल काय नाही, शासनाशी लढा हा लढणार आहोत आणि या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने मराठवाडा औद्योगिक जनरल कामगार संघटना काम करणार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
बरेच महिलांना ग्रामीण भागात अ, प्राचार्य किंवा शाळेचे शिक्षक त्रास देतात, त्यांना कामावरून काढले जातात, दुसऱ्यानंतर दुसरेच कर्मचारी उभे करतात, त्यांना कशा प्रकारे न्याय देणार तुम्ही?
आता शासनाला मी विनंती करणार आहे का असा बदली प्रकार जो आहे तो आता चालू देणार नाही, पण लवकरच आम्ही या प्रश्नामध्ये न्यायालयामध्ये जाऊन परमनंट या कामांना याच कामगारांना कायमस्वरूपी करा असा लढा लढणार आहोत. न्यायालयातून या गोष्टीमध्ये बदल करण्यात येऊ नये असा स्टे घेणार आहोत.
राज्य सरकारकडून काय तुम्ही पाठपुराठा करून घेणार या संदर्भात?
या राज्य सरकारशी तर करणार आहेत, पण न्यायालयीन लढाई आणि राज्य शासन या दोन्ही लढाई आम्ही करणार आहोत.
मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये अ, काय आतापर्यंत पाठपुराठा केला आणि काय विषय मांडणार आहे तुम्ही?
अजून कुठल्या मंत्र्यांशी बोललो नाही मी, पण लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी मी भेटणार आहे आणि या प्रश्नावर त्यांच्याशी चर्चा करणार
सर, आपलं नाव आपलं नाव संघटनेचं नाव?
आहे. मी सुभाष पाटील, माझ्या कामगार संघटनेचं नाव मराठवाडा औद्योगिक जनरल कामगार संघटना, पोषण आहार, शालेय पोषण आहार कामगार संघटना.